मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारने जारी केला आदेश, कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता एवढ्याने वाढणार. D A वाढीबाबत आताची मोठी अपडेट आपण व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला नवीन नवीन अपडेट सर्वात आधी मिळवण्याकरता सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्रामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. आगामी महिना केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाचा जाणार आहे. या महिन्यात कर्मचाऱ्यांना सर्व बाजूंनी लाभ मिळेल. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ होणार हे निश्चित. चार टक्क्यांनी वाढ होणार आहे. कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्क्यापर्यंत पोहोचेल. पण केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी वर्षाच्या पहिल्या सहामाहीत अनेक मोठे बदल केले जाणार आहे, कारण लोकसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. सरकारकडून नक्कीच काहीतरी मोठे काम होणार आहे. प्रवास भत्त्याबाबतही मोठी घोषणा होऊ शकते. मित्रांनो, महागाई भत्त्याव्यतिरिक्त प्रवास भत्ता म्हणजे टी ए संदर्भात सर्वात मोठी घोषणा देखील केली जाऊ शकते. आता केवळ महागाई भत्त्यात वाढ होण्याची प्रतीक्षा आहे. मार्च महिन्यात केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी मिळू शकते. यानंतर इतर भत्त्यांमध्ये वाढ होऊ शकते. सर्वात अगोदर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ करावी लागेल. मार्च दोन हजार चोवीस मध्ये याला सरकारकडून मंजुरी मिळेल. जुलै ते डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीतील A I C P I निर्देशांकाने पुष्टी केली आहे की केंद्रीय कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के महागाई भत्ता दिला जाईल. अशा प्रकारे तुम्हाला प्रवास भत्ता मिळतो. मित्रांनो, सध्या कर्मचाऱ्यांना सेहेचाळीस टक्के वेगळा भत्ता मिळत आहे. डे नंतर प्रवास भत्ता देखील वाढू शकतो. प्रवास भत्ता पगाराच्या वेतन बँडशी जोडल्यास डे मध्ये वाढ आणखी वाढू शकते. प्रवास भत्ता वेगवेगळ्या पे बँडसह जोडला जाऊ शकतो. उच्च टी पी टी शहरामध्ये ग्रेड एक ते दोन साठी प्रवास भत्ता रुपये अठराशे आणि एकोणीसशे रुपये आहे. ग्रेड तीन ते आठ साठी छत्तीसशे रुपये प्लस डी ए मिळते, तर इतर ठिकाणी हा दर रुपये अठराशे प्लस डी आहे. डी ए आणि एच आर ए मध्ये मोठा बदल होऊ शकतो. मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्त्यात मोठे बदल केले जाऊ शकतात. मार्चमध्ये महागाई भत्ता डी ए वाढल्यानंतर यामध्ये ही सुधारणा करण्यात येणार आहे. वास्तविक नियमानुसार एकदा महागाई भत्ता पन्नास टक्क्यांच्या पुढे गेला की त्यात सुधारणा केली जाईल. सध्या एच आर ए सत्तावीस चोवीस अठरा दराने उपलब्ध आहे. हे झेड वाय एक्स शहरांच्या श्रेणीमधील विभागले गेले आहे. जर महागाई भत्ता म्हणजे डी ए पन्नास टक्के असेल तर एच आर ए सुद्धा तीस सत्तावीस एकवीस टक्के होईल. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.